मोरपीस घरात ठेवल्याने केवळ घरातील वातावरण आनंदी आणि सकारात्मक होत नाही, तर त्याचे अनेक फायदे होतात. मग कोणते आहेत ते फायदे, चला जाणून घेऊया. वास्तुशास्त्रानुसार घराच्या किंवा ऑफिसच्या आग्नेय कोपऱ्यात morpankh ठेवल्याने सुख समृद्धी आणि यश मिळण्याची शक्यता असते. आर्थिक स्थिती मजबूत करण्यासाठी मोराचे पंख घराच्या तिजोरीत ठेवावे किंवा दक्षिण दिशेला ठेवावे, कारण असं केल्याने संपत्तीत वाढ होण्याची शक्यता असते. तुमच्या कुंडलीत राहू दोष असेल तर राहू दोष निवारणासाठी आपल्या घरातील उत्तर पश्चिम दिशेला मोरपीस लावल्याने फायदा होतो. तसंच आवड म्हणून पुस्तकांमध्ये मोरपीस ठेवल्याने त्याचा सुद्धा तुम्हाला अभ्यासात यश मिळवण्यासाठी फायदा होतो. कुटुंबातील कलह कमी करण्यासाठी घरातील लिव्हिंग रूमच्या पूर्व भिंतीवर सात मोराच्या पिसांचा गुच्छ ठेवा, कारण असं केल्याने घरात सुखशांती नांदेल आणि सदस्यांमध्ये गोडवा वाढेल. वैवाहिक जीवनात आनंद आणण्यासाठी बेडरूममध्ये दोन मोराची पिसं ठेवा, त्यामुळे नातं अधिक घट्ट होईल. मग हे मोराचं पीस तुमच्याही घरात आहे का? कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि अशाच माहितीसाठी lokmatbhaktiला फॉलो करा.